नमस्कार, स्वागत आहे आपलं VBP न्यूजमध्ये. सोलापूर पुणे महामार्गावर उजनी टे येथे रस्ता ओलांडत असताना कारची दुचाकीला जोरदार धडक, एका पुरुषाचा मृत्यू. दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर उजनी टे गावासमोर असणाऱ्या रस्ता दुभाजकातून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या शेतात जात असताना ॲक्टिवा दुचाकी क्रमांक MH 45 Y 3655 या दुचाकीला एका पुण्यावरून सोलापूरला जाणाऱ्या एका भरधाव होंडा सिटी कार क्रमांक MH 12 PT 4051ने समोरून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या डोक्याला जबर मार लागून तो जखमी झाला असून सदर जखमी दुचाकी चालकाला टेंभुर्णी येथील रुग्णवाहिकेमधून खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असता सदर जखमी पुरुषाचा मृत्यू झाला असून सदर अपघात हा एवढा भीषण होता की ॲक्टिवा या दुचाकीच्या समोरच्या भागाचा चेंदामेंदा झाला असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणे महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात मृत्यू पावलेल्या पुरुषाचे नाव कृष्णात सोपान पाटील, वय 65 वर्ष, राहणार उजनी टे, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी साहेब आणि माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे.